नमस्कार मित्रांनो, माझं नाव Prashant Nikam. आपण आज पाहणार आहोत आपला जो महाराष्ट्र केसरी, हिंद केसरी, भारत केसरी, बिंजोडचा बेताज बादशाह मथुर याची तब्येत कशी काय आहे, कारण तो पुन्हा एकदा आता दमदार या ठिकाणी कमबॅक करणार आहे. कारण त्याला मागच्या काही दिवसापूर्वी लंपीचा आजार झाला होता, आता तो पूर्णपणे बरा झालेला आहे. आपण पाहणार आहोत या ठिकाणी मथुरची तयारी पण कशी चाललेली आहे. पाहूया तर आपण मथुरची काय तयारी आणि कशा पद्धतीने त्याला आता पळवायचा पण सराव देतात तेही आपण आज या ठिकाणी पाहणार आहोत. राहुल पाटील यांचं जीव, यांचं काळीज म्हणजे आपला बिंजोडचा बादशाह मथुर. तर पाहूया आपण मथुरची काय तयारी चालली आहे. हे पहा मित्रांनो, मथुर आपल्या राहुल पाटलांचा एकदम म्हणजे काळजाचा तुकडाच. मित्रांनो, हे आहेत शुभम दादा आणि यांच्या टीमकडे मथुरचं पूर्ण प्लॅनिंग दिलेलं आहे. त्याला आता ट्रेनिंग कसं काय द्यायचं किंवा त्याला पळवायचं कसं, त्याचा आता रिहर्सल या ठिकाणी शुभम दादा आणि त्याची टीम घेत आहे. आपण आपला मथुर आता या ठिकाणाहून पळणार आहे. या ठिकाणी त्याला मैदानात आणलेलं आहे. त्याच्याबरोबर जो आहे हा लायटर आहे मित्रांनो. राहुलभाईंनी ही नवीन खरेदी केलेली आहे, त्याला झोपलेला आहे. आता ते या ठिकाणी सराव करणार आहेत. आता पहा मथुरला झोपलाय. आता पुढचा व्हिडिओ पहा तुम्ही कसा आहे मथुर या ठिकाणी, कशी रग अजून त्याच्या अंगात आणि वाघासारखा निसता घुर घुर करत असतो तो मित्रांनो, डरकाळ्या देत असतो. तर पाहूया आपण या ठिकाणी मथुरचा सराव कसा चालू आहे. तर मित्रांनो, तुम्ही पाहिलंच असेल आता की या ठिकाणी मथुरला कसा तो राग त्याच्या अंगात आहे पळण्याचा आणि कसा नुसता वाघासारख्या डरकाळ्या फोडतोय आणि त्याचा पळायचा सराव पण आता चांगला चालू झालेला आहे. रोज त्याला सराव चालू आहे. तर या ठिकाणी आता बैलपोळ्यानिमित्त राहुल भाई वडकीमध्ये आले होते, त्यावेळेस त्यांनी सांगितलं की पिंटू शेठ मोडक यांचा जो कॉकटेल आहे उर्फ सुंदर याच्याबरोबरही मथुर लवकरच चांगल्या एखाद्या मैदानात पळणार आहे. त्याचबरोबर त्यांनी बकासूरलाही भेट दिली त्या ठिकाणी सुसगावला मोहित शेठ धुमाळ यांना. तर या ठिकाणी मथुर म्हणजे चांगल्या चांगल्या टॉपच्या नंदींबरोबर म्हणजे मथुर सर्जा, मथुर बकासूर, मथुर कॉकटेल, मथुर बाब्या असे प्रेक्षकांना आता उत्सुकता आहे की मथुरचा जो कमबॅक होणार आहे आता दमदार येणाऱ्या ज्या मैदानामध्ये, त्यात मथुर कुणा कुणाबरोबर पळतो या ठिकाणी पब्लिकला उत्सुकता आहे. कारण मथुर बरेच दिवस आरामावरती असल्याने आता तो पूर्ण शंभर टक्के बरा झालेला आहे, म्हणजे एकदम फिट आहे. आता फक्त त्याचा जास्त दिवस बसून असल्यामुळे सराव चालू आहे व त्या सरावानंतर तो आता पुन्हा दमदार कमबॅक करेल असं राहुल पाटील यांनी सांगितलेलं आहे. तरी मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर सबस्क्राईब करा, इतरांनाही शेअर करा, म्हणजे मथुरच्या फॅनपर्यंत सुद्धा जाईल की त्यांनाही समजेल की मथुर आता फिट झालेला आहे. तर मित्रांनो, आपण असंच नेहमी नंदींचे अपडेट देत असतो, जुन्या नवीन आठवणींना उजाळा देत असतो. म्हणून पुन्हा एकदा जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बैलगाडा शर्यत.